कोठलची आहे माहिती तू?
ते लाखमेथ्याची आहे बापू, धनगराची बाई.
अरे लाख मेथ्याचं इथं कोण आहे रे? काय नाव आहे माहिती तुझं?
हो ना, गिरजाबाई आहे, धनगराची आहे, कुबडी आहे.
आडनाव ए डॉक्टर साहेब, गिरजाबाई कुबडे, ती बिचारी मागून खाती, तिला मुतखडा झालाय, त्रास व्हायलाय. तिला उद्या मी पाठवतो. तिचं काय ट्रीटमेंट आपल्याला करता येईल, दोन चार दिवस जरा ऍडमिट राहून तिला व्यवस्थित ट्रीटमेंट करा. हा गिरजाबाई कुबडे, मी उद्या तिला पाठवतो. कुठं, को- कोणत्या ठिकाणी पाठवू? पाच नंबरला पाठवतो, पाच नंबरला येईल ती. जा हा, करून घ्या तेवढं. चांगलं आहे ना? Okay okay. माय उद्या पाच नंबरला जाय, तिथे डॉक्टर करवा आहेत, ते डॉक्टर करवा तुला भेटतील आणि तुझं जे काही ऑपरेशन करायचंय का तुला काही त्या अं, गोळ्या औषधी द्यायच्या ते त्या पद्धतीने देतील.
बर. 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 म्या म्हणलं मला रस्ती लावा, मला उभाय पडाय
तुला रक्ती लावायला होतो, सगळं लावायला होतो. आणि तू इकडं राहती कुठं?
आणि म्हणलं मी लाखमेथ्यात राहत असते. इथं आले मी शनिवारी, मला वा- वाहन नाही, काही नाही.
बर.
पायानं आले, मला तो डेअरीवाल्यानं आणून घाल.
आता तुला दिले ना पैसे?
हा.
पैसे दिले ना तुला?
हो.
आता ते ऑटोत जायचं आणि उद्या सकाळी दवाखान्यात जायचं. हा.
बर.